मित्रांनो नमस्कार. आपण बघू शकता वर्धा यवतमाळ नांदेड या रेल्वेचं काम कशा पद्धतीनं चालू आहे आणि हे काम जे आहे तर दिग्रस आणि पुसद या मार्गावरील मित्रांनो काम आहे. आपण आता सध्या वर जाऊया आणि या ठिकाणी शिडी पण तयार झालेलं आहे, म्हणजे पुलाचं काम आता आपण बघू शकतो की साधारणतः आपलं 100% या ठिकाणी झालेलं आहे. आणि या साईडला आपल्याला हे पटेल अँड इंजिनिअरिंग कंपनीचे ट्रक आहे मित्रांनो. म्हणजे 2017 साली या कामाला सुरुवात झाली होती. आज ते ट्रक आपण असं असं बघू शकतो की ते बंद झालेले आहेत. म्हणजे हे काम नेमकं सेंट्रल गव्हर्नमेंटचं आणि रेल्वेचं कसं असतं. चला तर आपण वर या ठिकाणी जाऊया, आता काम बघूया. बघू शकतो आपण त्या पायऱ्या या ठिकाणी पूर्ण झालेल्या आहेत आणि साईडचे पुलाच्या साईडचं जे काम असतं मित्रांनो, हे सध्या जी हाईट आहे तर त्या हाईटनुसार हे काम रेल्वेमध्ये कुठलाही इतर प्राणी जाता कामा नाही. हे आजचे नवीन स्टँडर्ड, नवीन मानक आपल्याला या ठिकाणी असेल दिसतात. आणि वर आपण बघू शकतो या दोन्ही साईडला, इकडे या साईडला इथून मित्रांनो पोहरादेवी जास्तीत जास्त 7 ते 8 किलोमीटर आहे. 8 किलोमीटरवरती पोहरादेवी आहे. थोडं वर चढून दम पण लागलेला आहे. एवढा मोठा हा पूल या ठिकाणी तयार झालेला आहे. मग या साईडला 8 किलोमीटरवरती पोहरादेवी आहे, जी की बंजारा काशी आहे. आणि इथून म्हणजे नेमकी ट्रेन केव्हा सुरू होणार, कारण या भागामध्ये 2017ला काम चालू झालं आणि पुसद साईडला जो की हा भाग आता पुसद बेलगव्हाण या साईडला जातो आहे, तर येथील देखील काम येत्या काही दिवसात आता त्याचं डेव्हलपमेंट चालू आहे. आणि हे काम जे आहे तर पुढील 1-1.5 वर्षात इकडलं पूर्ण होईल. परंतु या कामाला सुरुवात होऊन 2017 साली याचा सर्वे चालू झाला होता आणि प्रत्यक्षात कामाला सुरुवात ही 2019-20च्या दरम्यान झाली आहे. ह्या सगळ्या या कंपनीचा आपल्याला या ठिकाणी टिप्पर दिसत आहे. वर इथूनच हा मुरुम काढण्यात येतो. आणि हा जो आपल्याला मित्रांनो हायवे दिसतो आहे तो नॅशनल हायवे 161A आहे, जो अकोटपासून सुरू होतो. अकोट, अकोला, बार्शी टाकळी, मंगरुळपीर आणि मानोरा, दिग्रस आणि दिग्रस, माहूर आणि आदिलाबाद या मार्गे तो कर्नाटकच्या औरादपर्यंत जातो. तो हायवे आहे. तिथूनच या ठिकाणी सगळं हे गौण खनिज जे आहे, ज्याला आपण मुरुम गिट्टी म्हणतो, तर ती येत आहे. हे काम 285 किलोमीटरच्या या टप्प्यामध्ये पहिला टप्पा कळंबपर्यंतचा सुरू झालेला आहे आणि दिग्रस ते यवतमाळ येत्या 1 ते 1.25 वर्षामध्ये हा टप्पा पूर्ण होऊ शकतो. आताच म्हणजे रेल्वेने याला रेल्वे मंत्री श्री अश्विनी वैष्णव यांनी 300 कोटी रुपये फंड आता याला जमा केलेला आहे. आणि मग आपल्याही राज्य सरकारचा फंड, कारण 2009 साली रेल्वे मंत्री तत्कालीन लालू प्रसाद यादव यांनी उद्घाटन केलं होतं. पहिला टप्पा याचा चालू झाला आणि आता येत्या 1.5 वर्षातच यवतमाळपर्यंत याचा टप्पा चालू होईल. तर आपण या ठिकाणी आपले मित्र ठाकरे सर आलेले आहेत, त्यांचं देखील मत जाणून घेऊया की त्यांना नेमकं काय वाटतं, केव्हापर्यंत ही ट्रेन सुरू होईल. बोला ठाकरे सर.
सध्या जो वर्धा नांदेड रेल्वे प्रकल्प जो आहे तो या भागामधील ग्रामीण शेतकरी, विद्यार्थी, व्यापारी यांना मोलाचे सहकार्य करणारा आणि मदत करणारा आहे. याच्यामध्ये यांच्या जीवनशैलीमध्ये खूप आमूलाग्र बदल पडेल आणि हे जे काम आहे खूप चांगल्या पद्धतीने आणि एकदम वेगाने सुरू आहे. हे काम लवकरच सुरू होईल. अपेक्षा आहे की हे काम जास्तीत जास्त या 2 वर्षामध्ये आपली वर्धा ते पुसदपर्यंत रेल्वे निश्चितच चालेल आणि याचा सर्वसामान्य जनता लाभ घेईल.
धन्यवाद. Wardha यवतमाळ नांदेड या रेल्वेचं काम आपण या रेल्वे ट्रॅकवर आहोत सध्या. ही दिग्रस तालुक्यातील जे आहे तर आपण बघू शकता की इथून 500 ते 400 मीटरवरच काठी हे गाव आपल्याला या ठिकाणी म्हणजे असलेलं दिसतं. आणि रेल्वेच्या कामाचं एक वैशिष्ट्य मित्रांनो, हे आपल्याला खड्डा कशाचा दिसतो आहे तर या कामाची क्वालिटी हे रेल्वेचे जे अधिकारी असतात, तपासणी अधिकारी, त्यांच्याकडून चेक केला जाते की कामामध्ये गिट्टी कशा पद्धतीचे आहे, मुरुम कसा भरलेला आहे. हे रेल्वेचं एक वैशिष्ट्य असतं. आणि आपण या साईडला हे दिग्रसचे मित्रांनो हे कॉन्व्हेंट आहेत आणि स्कूल असलेलं दिसतं. आणि या साईडला बघू शकतो आपण की दिग्रसचे चारही टावर आपल्याला दिसत आहे. हा काठी गावचा रस्ता, म्हणून हेच काम सध्या आपल्याला प्रगतीपथावर असलेलं दिसतं. आपल्याला काय वाटतं, काम केव्हापर्यंत पूर्ण होईल, आपल्या भागात कसं काम चालू आहे ते कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. मित्रांनो, ही शूटिंग घेण्यासाठी आपण या पुलाचं काम चालू आहे आणि तिथून या पद्धतीनं अशा पद्धतीनं चढलो आणि असं उतरलो. हे कार्य आपल्याला मित्रांनो दिसत आहे. आपण काही दिवसातच पुसद या विभागामध्ये येणार आहोत मित्रांनो. यामध्ये आपण पुसद साईडची शूटिंग घ्यायला थोडा विलंब झाला आहे, परंतु निश्चितच येत्या 5-6 दिवसामध्ये आपण पुसद तालुक्यात येणार आहोत. धन्यवाद.